नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या चालू घडामोडी. श्री.ब्रह्मा गायत्री विद्यामंदिर कृषी व कनिष्ठ महाविद्यालय, रानमसले, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या शाळेमध्ये सेवापूर्ती गौरव सोहळा करण्यात आला व श्री सुदाम पांडुरंग पवार यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवर जिल्हा उपशिक्षण अधिकारी सोलापूर स्वाती हवेले उपस्थित होते व संस्थेचे अध्यक्ष भरत गरड, उपाध्यक्ष माणिक शिंदे, सचिव भीमराव तगारे, शाळेचे मुख्याध्यापक महादेव गवळी व रानमसले गावातील गावकरी विद्यार्थी उपस्थित होते. शाळेमध्ये प्रथम क्रमांक 10वी व 12वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम सांगता पार पडली.
आता पवार सरांमध्ये सगळ्यांनी सगळं सांगितलं. पवार सरांचा रिझल्ट म्हणजे जो 100% आहे, ते नुसतं म्हणायला 100% नाही, त्याच्या पाठीमागे त्यांचे पद्धतशीर प्रयत्न होते. जे त्यांनी सांगितलं, आठवीला जर विद्यार्थ्याला त्याला ABCD येत नसेल तर फार दुर्दैवाची गोष्ट आहे.
लोकांनी आम्हाला या गावामधल्या सांभाळलं म्हणायला हरकत नाही. कोणी म्हणत असेल, काही म्हणत असेल वाघमारे, पण मी म्हणतो गाव फार चांगलं. आम्हाला कुठल्याही गावामध्ये मी आता विचार करतो, कोण कुठल्या शिक्षकाला चहा पी म्हणत नाही, परंतु आमच्या गावातल्या या रानमसल्यातल्या लोकांनी आम्हाला जगवलं, आम्हाला कधीही जेवण वाढलं नाही, कधीच म्हणलेलं नाही. इतकी या ठिकाणची लोक अत्यंत चांगल्या प्रकारची होती. पहा, कुठल्याही शिक्षकांना विचारो, आज मी कित्येक ठिकाणी गेलो, कोणीही गावामधल्या शिक्षकाला विचारत सुद्धा नाही, चहा पिता का म्हणून सुद्धा विचारत नाही. मी दररोज या ठिकाणी कॅन्टीनमध्ये असतो, हजारो माणूस मला म्हणते पवार सर चहा, मी चहा घेत नाही. कारण चहा का घेत नाही? सगळ्याचा जर चहा पिला, हा चहा पित राहतो काय? स्वाभिमानानं जगायला शिकलं पाहिजे, अत्यंत सुंदर जीवन जगलं पाहिजे.
सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो आणि ग्रामस्थ पण आहेत ह्याच्यात, तर सर्वांना आज ब्रह्मगायत्री शाळेची फक्त माझ्या फायली यायच्या माझ्याकडे ऑफिसमध्ये. मी पूर्वी 2011 ते 15पर्यंत पण होते, त्यावेळेस वेगवेगळ्या याच्यासाठी सर यायचे. तर त्यांनी एक मला विनंती केली की तुम्ही आमच्या सरांच्या याला या. तुम्ही म्हटलं त्याच्या निमित्ताने तुमची शाळा बघायला येणं होईल आणि तुमच्याशी हितगुज पण करता येईल आणि सरांचा पण जो गौरव सोहळा आहे तोही अनुभवायला मला मिळेल, त्यासाठी आज तुम्हाला भेटायला आले आहे.
रानमसले गावामध्ये जे आज तुम्ही शाळेत शिकताय, तर ती शाळा उभी करावी, तुमच्या लहान मुलांसाठी मुलींसाठी शिक्षण उपलब्ध व्हावं म्हणून गरड सरांनी, गरड मॅडम आणि गावातल्या लोकांनी जे सगळे सहकारी आहेत त्यांचे सगळ्यांनी ठरवलं की महात्मा फुलेंनी जशी शाळा स्थापन केली तशी आपल्या पण गावातल्या मुलांसाठी आपण स्थापन करावी शाळा आणि आपल्या मुलांना, गावातील मुलांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून त्यांचे पुढे नोकरी किंवा त्यांना बिझनेस, त्यांचे शिक्षणाची गंगा त्यांनी इथं तुमच्यापर्यंत आणली, ही शाळेची इमारत उपलब्ध करून दिली आणि त्यामुळं तुमची सगळ्यांची शाळेची सोय झाली. तर या सगळ्यांच्या मेहनतीचं फळ म्हणून आजच्या ज्या मुलींना 11 12वीला किंवा 10वीला जे मिळाले बक्षिसे, तर हे प्रत्येकाचं जे त्यांनी योगदान दिलेले, प्रत्येक शिक्षकाचं, संस्थेतील सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि तुमच्या सर्वांच्या आईवडिलांचं जी मेहनत आहे, तर त्याचं सगळ्याचं फलित म्हणून हे मिळालेलं आहे.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर ग्रामीण प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.